जो जरांगे पाटलांनी उभा केलेला आहे तो की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, हा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे. शरद पवार, दुसरे छगन भुजबळ, तिसरं उद्धव ठाकरे. मी असं म्हणेन, उद्या मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलवलेली आहे. त्या बैठकीमध्ये तीन मेन प्लेयर असं मी त्या ठिकाणी मानतो. एक शरद पवार, दुसरे छगन भुजबळ आणि तिसरं उद्धव ठाकरे. वाद लावता येत आहेत, न वाद लावता येत हा इश्यू नाही आहे. इश्यू जो जरांगे पाटलांनी उभा केलेला आहे तो की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण द्या, हा जो प्रश्न उपस्थित केलेला आहे, या याच्या बा याच्या संदर्भातलं शरद पवार मराठा समाजाचे नेते आहेत, मराठ्यांचे नेते आहेत ते, तर त्यांना ती भूमिका मांडावी लागेल. दुसऱ्या बाजूला छगन भुजबळ त्यांची काय भूमिका ही त्यांना मांडावी लागेल. आणि उबाठा पक्ष म्हणून दंगल वेगळी आहे, भांडणं लावणं वेगळं आहे, पण तुमच्या पक्षाची भूमिका काय आहे याच्या संदर्भात उद्याची बैठक आहे. त्या उद्याच्या बैठकीमध्ये यांची काय भूमिका आहे ती असायला कळेल.